नुकत्याच जाहीर करण्यात आलेल्या दहावी बारावीच्या निकालामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी चांगले गुण मिळवत प्रावीण्य मिळवलंय. या विद्यार्थ्यांवर कौतुकाची थाप पडावी, त्याचबरोबर त्यांना अभ्यासाची प्रेरणा मिळावी आणि मनसे प्रमुख Raj Thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक मनसे विद्यार्थी सेनेच्या वतीनं शहरामध्ये विभागानुसार गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं. रविवारी सातपूर विभागामध्ये कामगार कल्याण भवन, सातपूर कॉलनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र गोवा बार कौन्सिलचे अध्यक्ष जयंत जायभावे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनानं, त्याचबरोबर महाराष्ट्र गीताच्या सादरीकरणानं करण्यात आली. यावेळी मनसेचे शहराध्यक्ष Sudam Kombade यांनी आपल्या प्रस्तावितातून या कार्यक्रमाच्या मागची भूमिका स्पष्ट केली.
त्या गुणांचं कौतुक करण्यासाठी आणि त्यांना शाबासकीची थाप देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम घेतलेला आहे. कारण आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगलं काम करावं, खूप मोठं व्हावं. जसं आज भाऊंच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये वकिली क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे आणि भाऊंचं नाव घेतल्यानंतर खऱ्या अर्थाने नाशिकची ओळख होते, ती आपल्याला अभिमानाने सांगावं असं वाटतं. म्हणून भाऊ आपल्याला मार्गदर्शन करणार आहे, आदरणीय अण्णा आपल्याला मार्गदर्शन करणार आहे, सलीम मामा आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. परंतु भविष्यात तुम्ही भाऊंचा आदर्श घेऊन तुम्ही आपली वाटचाल करावी आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं व्हावं, खूप चांगले आपल्या आईवडिलांची, आपल्या परिवाराची तुमच्या हातून सेवा घडावी आणि तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं आपलं जीवन जगावं, यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हा कार्यक्रम आयोजित केला. तुमच्या सगळ्या विद्यार्थिनींना, विद्यार्थ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित जयंत जायभावे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्याबरोबरच उपस्थित मान्यवरांचा देखील यावेळी शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आपल्या पाल्याला कोणत्या शिक्षणात रस आहे हे जाणून आपल्या पाल्याचं शिक्षण द्यावं असं आवाहन मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम शेख यांनी केलं.
भाऊ, आम्ही अनेक वर्ष या प्रभाग क्रमांक अकरामध्ये विद्यार्थी गुणगौरव सोहळा नेहमीच घेत आलेलो आहे. पण का कोरोनाचा काळ सोडला, त्या काळापासनं, कोरोना काळापासनं हा विद्यार्थी गुणगौरव सोहळा हा काही आमच्याकडनं घे घेण्यात आलेला नाही. मी आमच्या सर्व विद्यार्थ्यांची मनापासून एकदा माफी मागतो. खरं तर एक महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं सातपूर विभागामध्ये एक चांगल्या प्रकारचं सातपूर विभागातर्फे व सर्व सातपूर विभागातील सर्व पदाधिकारी यांनी एक चांगल्या प्रकारचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. मी त्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर शिक्षणाला वय नसतं हे खरं आहे. मी भाऊ, मी कोरोनाच्या अगोदर बारावी उत्तीर्ण झालेलो आहे. मला ग्रॅज्युएशन पण पूर्ण करायचं होतं, पण कोरोना आल्यामुळं मला ग्रॅज्युएशन पूर्ण करता आलेलं नाहीये. पण अजूनही माझी वय जरी झालं असेल पण मी थकलेलो नाहीये. मला अजूनही माझं ग्रॅज्युएशन पूर्ण करायचं आहे. मी आपल्या सर्वांना पालकांना मनापासून एकच विनंती करणार आहे का पालकांनी विद्यार्थ्यांचा जो आवडीचा विषय असेल त्याच त्याच विषयामध्ये त्याच भागामध्ये त्यांना शिक्षण घेऊ द्यायचं आहे. आपण काहीतरी जबरदस्तीनं जर एखाद्याला जर वकील व्हायचं असेल आणि जर तुम्ही सांगायचं तू वकील नको तू सिव्हिल इंजिनियर हो, तर मला वाटतं त्यांच्या विद्यार्थ्यांवरती कुठेतरी अन्याय केल्यासारखा होतो. आणि माझ्या बाबतीत मी मी स्पष्ट बोलतो, खरं बोलतो, माझ्या बाबतीत सुद्धा तेच घडलं. माझा मुलगा सिव्हिल इंजिनियर सिव्हिल इंजिनिअरिंग करायचं नाही म्हणत होता, मी त्याला जबरदस्ती सिव्हिल इंजिनिअरिंगला टाकलं आणि झालं काय की त्याचं सिव्हिल इंजिनिअरिंगचं शिक्षण हे अपूर्ण राहिलेलं आहे. म्हणून सर्व पालकांना मी विनंती करणार आहे की आपल्या आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या आपल्या पाल्यांना जे आवडीचे विषय असतील ते आवडीचे विषय घेऊ द्यावे. मी जास्त या ठिकाणी बोलणार नाहीये. या मी आपण या ठिकाणी आपण सर्व विद्यार्थी प्रभाग सातपूर विभागाचा कार्यक्रम जर म्हटला तर सर्वच विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित असतात. मी परत सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो.
येणारा भविष्यकाळ हा ए आयचा जमाना असणार आहे, त्या दृष्टीने आपल्या पाल्यांना शिक्षण द्यावं असं आवाहन या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बार कौन्सिलचे अध्यक्ष जयंत जायभावे यांनी केलं.
आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुम्ही ऐकलंय का? आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग आलेलं आहे. इंजिनियर डिझाईन तयार करतो, डॉक्टर तपासणी करून गोळ्या देतो, वकील एखाद्याचा दावा तयार करतो. हे सगळं काम आता मशीन करणार आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला अपरिहार्य होणार आहे. आणि म्हणून जे आपले तरुण या ठिकाणी गुणवान विद्यार्थी आहेत, या सगळ्यांनी येणाऱ्या काळाची ही पावलं उचलून, सलीम मामाने जसं सांगितलं, मला कोणता विषय आवडतोय त्या विषयामध्ये मी माझा अभ्यास करून पारंगत होऊन मला त्याच्यातनं उद्योग कसा मिळेल, नोकरी कशी मिळेल आणि ते सगळं करण्याकरता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा काय उपयोग करता येईल याचा अभ्यास झाला पाहिजे. सलीमभाई, आपण एक खरं तर या सगळ्या तरुणांसाठी एक दिवसाचं शिबिर ठेवलं पाहिजे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून आपल्याला प्रगती कशी करता येईल हे फार मोठं आव्हान आपल्यासमोर उभं राहिलेलं आहे.
माणूस महत्वाचा का मशीन महत्वाचा, असाही प्रश्न पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपल्यासमोर उभा राहणार आहे. कारण हजारो लोकांचं काम आता जर मशीन करणार असेल तर त्या हजारो लोकांना काम कुठलं मिळणार, त्यांच्या हाताला काम कोण देणार, हाही प्रश्न समाजापुढे येणार आहे. नवनिर्माण सेनेसारखी समाजाची जाण असणारी राजकीय संस्था, पक्ष त्याचाही विचार करेल आणि या येणाऱ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगामध्ये सगळ्यांना काम कसं मिळेल, रोजगार कसा मिळेल यावर देखील आपला पक्ष भरारीनं काम करेल अशी मला या ठिकाणी अपेक्षा वाटते.
यावेळी मनसे विद्यार्थी सेना आयोजित या कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. यावेळी मनसे सरचिटणीस Dinkar Patil यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल मनसे विद्यार्थी सेनेचे देखील कौतुक केलं.
ते आपल्या सातपूर विभागामध्ये भाऊंनी सांगितल्याप्रमाणे जे जे विद्यार्थी आज ज्यांचा सत्कार होणार आहे त्यांचं अभिनंदन करतो. आणि सलीम मामाने सांगितल्याप्रमाणे आपल्याला ज्या विषयाची आवड आहे तोच विषय घेऊन पुढे जावे. शिक्षण अतिशय महत्वाचं आहे, शिकलंच पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आपण शिकाल तर पुढे जाल. तुम्ही सर्व मुलं मुली या देशाचं भवितव्य आहात, आपल्या कुटुंबाचं भवितव्य आहात. आपल्याला चांगले गुण मिळाले, आपल्या पाठीवर कोणीतरी हात फिरवावा, आपला कोणीतरी सत्कार करावा, आपल्याला कोणी आपण चांगले मार्क्स मिळवले त्याच्या पुढे अजून शिक्षण घेताना एक प्रोत्साहन मिळावं, त्या हेतूने खरा आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून संपूर्ण नाशिक शहरातील काही विभागामध्ये हा गुणगौरव सोहळा हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त हे कार्यक्रम आयोजित केलेले आहे आणि त्या माध्यमातून आज आपला सत्कार होतोय. वेळ भरपूर झालेला आहे, तुम्हाला दहा वाजेला बोलवलेलं आहे आणि आता दोन तास झाले. आता प्राथमिक
कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलचे अध्यक्ष जयंत जायभावे, मनसे महाराष्ट्र सरचिटणीस Dinkar Patil, राज्य उपाध्यक्ष सलीम शेख, महिला उपाध्यक्षा सुजाता डेरे, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष Sudam Kombade, विभाग प्रमुख सचिन सिन्हा, मिलिंद कांबळे, विशाल भावले, ज्ञानेश्वर बगदे यांसह मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते, परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.